अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सव्वीस जानेवारी सोळाशे एक्याऐंशी हा दिवस छत्रपती संभाजी राजांच्या राज्याभिषेकासाठी निश्चित करण्यात आला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर सहा वर्षांनी व राजांच्या महापरिनिर्वाणानंतर म्हणजेच तीन एप्रिल सोळाशे ऐंशी नंतर जवळपास नऊ महिन्यानंतर छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेक झाला मधला संपूर्ण काळ हा स्वराज्याची विस्कटलेली घडी बसवणे भावी युद्धाची तजवीज करणे व रैतेच्या कल्याणाच्या योजना बनवण्यात गेला यावरून हे नक्कीच स्पष्ट होते की छत्रपती संभाजीराजांना छत्रपती होण्याची बिलकुल घाई नव्हती परंतु राजाची रयतेबाबतची जी कर्तव्य असतात ते मात्र नेटाने पार पाडावयास राजाने अगोदरच सुरुवात केली होती राज्याचा वारसदार म्हणून आपली योग्यता सिद्ध करूनच पुढची वाटचाल करण्याची धमक त्यांच्यात होती आणि ते तसे वागले सुद्धा उदाहरण चराईचा कर रद्द करणे जे लोक किल्ल्यावर संरक्षणासाठी राहावायचे त्यांची गुरे गड पायथ्याला चरत होती त्यामुळे त्या, त्या लोकांच्या उत्पन्नात थोडीशी भर पडे छत्रपती शिवाजी राजांची प्रथा शंभू राजांनी कायम केली होती तसेच तुकाराम महाराजांचे चिरंजीव महाजी बाबांना वर्षासनाची मोहीम म्हणजेच वार्षिक अनुदान करून दिले होते छत्रपती शिवाजी महाराजांनी सज्जनगड व चापळसाठी दिलेली वर्षासने चालू ठेवली होती चापळच्या उत्सवात मुसलमान लोक अनेकदा गोंधळ घालून यात्रेकरूंना त्रास देत असत त्या उत्सवास संरक्षण पुरवले चिंचवडचे मोरेश्वर गोसावी यांना काही गुंडांकडून त्रास होई त्यांनाही संरक्षण दिले केळशीचे अवलिया फकीर बाबांचे वर्षासन कायम केले या सर्व गोष्टीवरून हे अगदी स्पष्ट होऊन जाते की छत्रपती शिवाजी महाराजांचे धोरण छत्रपती संभाजीराजे अगदी तंतोतंत पालन करीत होते कुठे छत्रपती संभाजीराजेने आपल्या कर्तव्यात मग ते लष्करी असो वा कमतरता ठेवली नव्हती राज्याभिषेकाचा दिवस निषेध झाल्यावर राजांनी पुरोहित म्हणून गागा निवड केली होती तसेही महाराष्ट्रात कोणी ब्राह्मण राज्याभिषेकाच्या सोहळ्याचे पुरोहित घेण्यास तयार नव्हते त्यामुळे काशी क्षेत्रात राहणाऱ्या गागा अवलंबून राहावे लागणार होते शिवाय सहा वर्षापूर्वीच गागा भट्टांच्या हस्ते थोरल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला होता म्हणून करण्यासाठी खंडो बल्लाळ या तरुण कुशाग्र सहकार्याला राजाने काशीला पाठवले परंतु खंडो काशीला पोहोचून राज्याभिषेकाचे आमंत्रण देण्या अगोदरच तेथील तेथे पोहोचले होते व त्यांनी आपल्या जातबाई गागा भट्टांचे कान फुंकले होते ज्यांचा तुम्ही राज्याभिषेक करायचा तो शिवाजी राजांचा पुत्र न्यायी नाही धर्माला अनुसरून वागत नाही अशा कागाळ्या त्यांनी उठवल्या होत्या त्यामुळे संभ्रमेत गागा भट्टाने कारण दाखवत येण्यास असमर्थता दाखवली होती गागा भट्टाने येण्यास असमर्थ दाखवल्याने छत्रपती संभाजीराजांना खूप दुःख झाले परंतु मुहूर्त निषेध करण्यात आला होता त्यामुळे ठरल्याप्रमाणे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत तो मंगलमयी सोहळा पार पाडण्यात आला आणि त्याच रात्री छत्रपती संभाजी व सेनापती मांडला राज्याभिषेकाची आठवण म्हणून शिलंगन करण्याचे व सोने लुटण्याचा पक्का मनसोबा जाहीर केला राजांच्या सूचनेनुसार हंबीराव मोहित्यांनी सरसेनापतींनी लुटवायचे शिलंगनाचे सोने म्हणून सुरतेची निवड केली होती आणि राजाचा आदेश येण्या तशी त्याची जयत तयारी करून ठेवली होती जाणत्या राजाचे जाणते सेनापती होते हंबीराव मोहिते परंतु चार चौगात हा मनसोबा हंबीररावाने प्रगट केला तो निव्वळ रणनीतीचा भाग म्हणून शत्रूला गाफील ठेवण्यासाठी त्यांनी सुरतेची अवय उठवून दिली तशी यापूर्वीही छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा सुरतेवर छापा टाकल्याने आणि तिथे पुरेशी शिबंदी मोगलांकडून ठेवण्यात येईल शिवाय उंच आणि मजबूत बांधण्यात होती, होती।, होती। शत्रूचे लक्ष एका ठिकाणी केंद्रित करून दुसऱ्या ठिकाणी छापा घालण्याची योजना होती खरा निशाणा होता तो वैभव संपन्न बुरानपूरवर तापी नदीच्या काठावर वसलेली बुरानपूर म्हणजेच मध्य प्रदेश ही मोगलांची वैभवशाली नगरी असल्याने तेथील सुभेदारी औरंगजेब बादशाह आपल्याच एखाद्या जवळच्या देत असे नातेवाईकाप्रमाणे दे बहादूर खान कोकलताश नावाचा औरंगजेबाचा त्या ठिकाणी सुभेदार होता एक आठवड्यापूर्वीच बहादूर खान आपल्या पुतण्याच्या लग्नाला हैदराबादला निघून गेला होता परंतु एव्हाही कोणी साधा सुद्धा नव्हता तर तो हैदराबादच्या नावाचा भाऊ होता म्हणून तोला मोलाची शान शौकत असलेली बारात घेऊन जावी या उद्देशाने त्याने असलेली सैनिकांपैकी फौज घेऊन गेला व बुरानपूरची जबाबदारी नायक सुभेदार काकरखान याच्याकडे दिली तीस जानेवारी सोळाशे एक्याऐंशी च्या सायंकाळी दोन हरकारे धावत आले व त्यांनी काही दिवसापासून सुरतेच्या आसपासच्या जंगलात मराठे घोडेस्वार पाहिल्याची खबर दिली त्यामुळे सुरत्यावर कोणत्या क्षणी हल्ला होऊ शकतो अशी अटकळ येथील जनता व्यापारी व वकारवाल्यांनी व्यक्त केली कारण त्यांच्या जणांनी असा अनुभव यापूर्वी अगोदर पहिल्यांदा व बारा वर्षापूर्वी दुसऱ्यांदा छत्रपती शिवाजी राजांच्या काळात घेतला होता त्यामुळे सुरतेच्या सुभेदाराने तत्काळ हरकारे पाठवून बुरणपूर मधील जमेल तेवढी फौज सुरतेच्या मदतीला पाठवण्यासाठी काकरखानाकडे रवाना केला के प्रसंग मोठा अवघड होता बहादूर खान स्वतः हैदराबाद कडे शिवाय आठ हजार फौज बरोबर घेऊन गेलेला बुरपूरच्या संरक्षणाकरिता शिल्की फौज फक्त पाच हजार आणि त्यात सुरतेवरून अशी खबर आणि फौज पाठवण्याची विनंती काय करावे तरी काय इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था शेवटी आपल्या सहकार्याची चर्चा करून फक्त एक हजाराची फौज बुरानपूरच्या संरक्षणासाठी ठेवून बाकीची चार हजार फौज व दारुगोळा काकरखानाकडे ताबडतोब त्याच सायंकाळी सुरतेकडे रवाना केली थोड्याच वेळानंतर दुसरे काही ये हरकारे येऊन धडकले आणि पक्की खबर आली मराठे बुरानपूरवर चालून येत आहेत ता काकरखानाला या बातमीवर विश्वास बसणे शक्यच नव्हते त्याने ताबडतोब त्या जासुदास खुला सेवार विचारून सेनापती कोण आहे याची माहिती घेतली तर छत्रपती संभाजीराजे आले होते गोष्ट विश्वास नव्हती कारण पंधरा दिवसापूर्वीच छत्रपती संभाजीराजे रायगडावर होते आणि त्यांचा राज्याभिषेक होत होता एवढ्या लांब पल्ल्याचे अंतर एवढ्या कमी वेळात धावत्या घोड्यावरून सुद्धा कापणे शक्य नव्हते मग विश्वास कोण आणि कसा ठेवणार तेवढ्यात दुसरे तीन जासूस येऊन त्यांनी तीन कोसावर मराठ्यांची सेनापती हंबेराव मोहित्यांच्या नेतृत्वाखाली पंधरा हजाराची फौज लपत छपत येऊन दबा धरून बसल्याची खबर आणली मराठ्यांनी आपल्याला चक्क फसवले असून आता एका बाजूने स्वतः छत्रपती संभाजी तर दुसऱ्या बाजूने सेनापती हंबेरावांची फौज त्यापुढे आपल्या एक हजार फौजेचा काय टिकाव लागणार अशा विवंचनेत इतका करखान पडला होता परंतु तो दाडसे नायक होता त्याने व्यापाऱ्यांकडे वखारवाल्यांकडे असणारे सारे खाजगी रखवालदार मोठ्या हिमतीने गोळा करून थोडी फौज बांधली व निश्चय केला सूर्योदयापूर्वी मराठे आपल्यावर चालून येण्यागोदर आपणच मध्यरात्री मराठ्यावर चालून जाऊ व जे होईल ते पाहून घेऊ परंतु मराठ्यांना नगरीत प्रवेश मिळून देणे परवडणारे नव्हते म्हणून ते सगळे दीड हजार लोक मरायला उदार झाले होते अर्धे अधिक झोपेतच कापण्याचा डाव मांडला होता त्यानुसार मध्यरात्री मुख्य दरवाजा हळूच उघडला गेला आणि हजारभर घोडे आणि दीड हजार बाजार बुनगा मोठ्या हिमतीने दरवाजातून बाहेर पडले सलामीला स्वत काकरकान होता अर्धे अधिक घोडेस्वार दरवाजातून बाहेर पडत होते आणि तेवढ्यात बाजूच्या निकामी खंदकात दबून बसलेली मराठी घोडे खेकळत बाहेर पडली हर हर महादेव छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय सुरुवात झाली असा अनपेक्षित हल्ला काकरखानाला त्याच्या फौजेला अजिबात अपेक्षित नव्हता स्वतः छत्रपती संभाजीराजे सर्वात पुढे घोडा फेकत हाना मारा तोडा असे गरजत आपल्या हातातील भवानी तलवार गरगर फिरवत होते ज्वारी बाजरीचे कणसे कापावेत तसे सनासन मोगलांच्या मुंड्या कापत होते छत्रपती संभाजी राजांचे साथीदार हे मोठ्या उत्साहाने मोगलावर तुटून पडले होते काकरकान कसा बसा कुसाऱ्याच्या हात पळून जाण्यास यशस्वी ठरला त्याने कुसाचे द्वार आतून मत प्रयासाने बंद करण्यास यश मिळवले आणि छत्रपती संभाजीराजांना हेच अपेक्षित होते कारण संभाजी राजांचे ध्येय बुराणपूर मधील संपत्ती हे होते निरपराध माणसे व सैनिकांशी त्यांचे काही वैर नव्हते लढाईचे नाटक चालव ठेवण्यासाठी दरवाजावर फक्त दोनशे तीनशे सैनिक ठेवून राजे सरळ बुरणपूरकडे वळले होते बुरणपूरमध्ये असलेल्या अनेक पुऱ्यांपैकी बहादूरपुरा हा द्रव्याच्या बाबतीत खूपच भारदस्त होता तिजोऱ्या आणि खचा भरलेल्या संदुका इकडेच होत्या रात्रीचीच दुकाने फोडायला सुरुवात केली तीनच कोसाच्या अंतरावर जंगलात तळ ठोकलेल्या हंबीरावांना त्यांच्या खबर दिली छत्रपती संभाजीराजे स्वतः बुराणपुरात घुसले आहेत खबर खरी आणि पक्की होती परंतु रायगडावरून बुरानपूर हे अंतर एवढ्या कमी वेळा कापले जाईल यावर मात्र विश्वास ठेवणे अवघड होते परंतु शंभूराजे पाच दिवस व पाच रात्रीची अविश्रांत घोडदौड करीत फक्त चार हजार फौज घेऊन बुरानपूरवर चालून आले होते आपल्या सेनापतीच्या सोबतीला स्वराज्याला निधी उपलब्ध करण्याच्या मोहिमेचा श्री गणेशा करण्याला सुरुवात केली होती दुसऱ्या क्षणात हंबीरवांची पंधरा हजारची फौज राजांच्या मदतीला धावून आली रात्रीच्याच फौजीला फोड़ फौजा मिळाल्या बुरानपूर लुटायला सुरुवात झाली राजाने आणि सेनापतींनी संपूर्ण परिसराची नाकेबंदी करून कोणत्याही प्रकारे बातमी बाहेर पडणार नाही याचा बंदोबस्त केला बाजूलाच शिखांचा कर्णपुरा होता त्याला वेढा घातला व शिखांना निशस्त्र केले गेले तिजोऱ्या संदुका त्याचबरोबर तळघरे यांची तपासणी केली होती धरतेच्या पोटातील लक्ष्मी उकरली जात होती हिऱ्या मोत्यांनी खोगेरे भरली गेली मोठमोठी गाठोडे गाडवांच्या खेचरांच्या तटांच्या पाठीवर चढवली गेली संपूर्ण दोन दिवस लूट चालू होती जवळपास एक करोड होनाची दौलत प्राप्त झाली होती स्वराज्याचे तोरण बांधले गेले होते